करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, अक्षय तृतीया. समर्थ म्हणाले आजचा दिवस खूप महत्त्वाचा, सामर्थ्याचा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्ताचा मानला जातो. कारण प्रत्यक्षात प्रत्येक दिवस महत्त्वाचे असतात, परंतु आजचा दिवस अक्षय तृतीया, कारण का आपण सर्वत्र जर पाहिलं अक्षय तृतीयेचं महत्त्व अत्यंत शुभ दिवस आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने शुभ दिन मानलं जातं. आपल्या घरामध्ये आनंददायी वातावरण राहण्यासाठी बघा प्रत्यक्षात ज्याप्रमाणे आपण प्रत्येक वस्तूंची खरेदी करत असतो, कारण एक मुहूर्ताचा दिवस आहे, काहीतरी नवीन गोष्ट घेणं आहे. काही जण नवीन गाडी खरेदी करत असतात, काही जण वास्तुशांती करत असतात, तर काही जण सोने चांदी मौल्यवान वस्तू बघा प्रत्यक्षपणे ज्याच्या त्याच्या विचारानुसार घेत असतात. परंतु आपल्याला काय घेणं आहे, मांगल्य पावित्र्याचा सण आहे, तरीसुद्धा आपण ज्याप्रमाणे काम करत आहोत, ज्याप्रमाणे कष्ट करत आहोत, त्याप्रमाणे आपल्याला त्या मेहनतीचं फळ प्राप्त होणार आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्या हातून पूजा, एखादं नवीन घर घेतलं, त्या घरामध्ये आपण पूजा ठेवत असतो, बरोबर की नाही? आणि त्या पूजेच्या वेळी आपल्या हातून प्रत्यक्षात पूजा घडत असते.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे सोनं चांदी आपण खरेदी करत असतो, परंतु त्या सोन्या चांदीसारखा हा देह आपल्याला ज्यांनी प्राप्त करून दिलेला आहे त्याला आपण विसरत चाललेलो आहोत. ज्याच्यामुळे या सोन्याला किंमत आहे त्यालाच आपण विसरलो. ज्या भगवंताने आपल्याला प्रत्यक्ष घडवलं, आपण हातामध्ये ब्रेसलेट, गळ्यामध्ये चैन, बोटामध्ये अंगठ्या, अहो पण ज्यांनी प्रत्यक्षपणे जे इंद्रिय प्राप्त करून दिले त्याचं स्मरण करायला विसरलो. युगानुयुगे एकलाची एक चालवितो तिन्ही लोक. मग मुहूर्त कोणता? समर्थ म्हणाले मुहूर्त हा प्रत्येक क्षणाचा असतो, प्रत्येक दिवसाचा असतो. प्रत्येक वेळेला आपण सावध असणं गरजेचं आहे. आपण वेळ काळ मर्यादा ज्याप्रमाणे आपण काम करत आहोत, बघा आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचंय, उद्या संध्याकाळी त्यांच्या घरी पोहोचायचंय, परंतु त्या वेळेला जर आपण पोहोचलो नाही तर मुहूर्त गेला का हो? विचार करा. त्यांच्या घरी साडेपाच वाजता आपल्याला पोहोचायचं होतं आणि सहा वाजता जर त्यांच्या घरी पोहोचलो मग ते आपल्याला कोणत्या नजरेने पाहतील? विचार करा. म्हणून प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. शुभ अशुभ प्रत्येकजण आपल्या कर्मानुसार करत असतो, बरोबर की नाही? आपण एखाद्या बघा पूजेप्रसंगी जर उशीर झाला, सातची पूजा आठ वाजता झाली किंवा आठ वाजता सुरुवात झाली तर आपण अशुभ मानतो. अहो उत्तमाचं कार्य हातून सत्कर्म घडत आहे, मग अशुभ कसलं? जे मांगल्य पावित्र्य येण्यासाठी आपल्या हातून सत्कर्म घडत आहे, मग त्यामध्ये अशुभ काय आहे? विचार करा. मग सोन्यासारखा आपला जो देह प्राप्त करून दिलेला आहे, म्हणून समर्थ म्हणाले वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. आपल्यामध्ये कधी मीपणा नसावा. घर घेतलंय, सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे, मुहूर्त आहे अक्षय तृतीयाला, म्हणजे आजच्याच दिवशी सर्वांना आमंत्रण देऊन झालं.
आणि घरामध्ये क्षुल्लक कारणावरून सर्वांसमोर आपण रागाने एक बघा भांडण केले आपल्याच घरातील लोकांशी. लोक काय विचार करतील? साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि त्याच मुहूर्ताच्या दिवशी पूजासुद्धा बघा ठेवलेली आहे आणि त्या पूजेप्रसंगी पूजे ठिकाणी आपण जर रागाने बोलत आहोत, मत्सराने बोलत असू तर शेवटी उपयोग काय? अहो एखादी वस्तू नाही मिळाली तर समर्थ म्हणाले अक्षता म्हणून तांदूळ वाहना, बरोबर की नाही? अक्षता म्हणून समर्पयामी, नाही मिळाली वस्तू, काय फरक पडतोय? बरोबर की नाही? म्हणून विचार करा, आपला देह धुतलेल्या तांदळासारखा स्वच्छ असला पाहिजे. म्हणून आपल्याला जे प्रत्यक्षपणे बघा दान करायचं असतं म्हणजे काय, प्रत्येकाच्या कर्मानुसार. असं नाही की आज दान केलंच पाहिजे, नाही. आपल्या हातून सुद्धा लोकांना दिलं गेलं पाहिजे ना. लोक आपल्याला देत आहेत म्हणून आपण घेत राहायचं का? नाही ना. आता आपण आपल्या घरामध्ये पूजा ठेवलेली आहे, मग त्या पूजेचा महाप्रसाद प्रसाद आपण त्यांना नक्कीच दिला पाहिजे ना. जर आपण त्यांना प्रसादच दिला नाही, आलेल्या पाहुण्यांना जर विचारलंच नाही तर लोक काय म्हणतील, अरे पूजेला येऊन उपयोगच झाला नाही. म्हणजे विचार करा, दिवस उत्तमाचा आहे. म्हणून समर्थ म्हणाले आजचा दिवस का महत्त्वाचा आहे, कारण भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षयपात्र भेट दिलं होतं. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्ष आता कलियुग चालू आहे. त्यामुळे त्यांना प्रवासामध्ये कधीच उपाशी राहावं लागलं नाही, बरोबर की नाही? आपण आपल्या पतीला काय म्हणत असतो, मला एखादी चैन किंवा बांगड्या करा, कारण आज अक्षय तृतीया आहे, बरोबर की नाही? मुहूर्ताचा सण आहे. परंतु आपल्याकडे पैसे नाही आहेत, मग पत्नीने सुद्धा समजून घेतलं पाहिजे. मग त्या बांगड्यांसाठी किंवा चैनसाठी जर आपण रागाने मत्सराने पाहत असू किंवा बोलत असू तर त्याचा उपयोग होणार नाही.
किंवा पतीला काही हवं असेल, बघा प्रत्यक्षात एखादी वस्तू घ्यायची असेल तर पत्नीकडे द्वेषाने पाहायचं नाहीये, रागाने बोलायचं नाहीये, आपली वैखरी का म्हणून फुकट घालवायची. समर्थ म्हणाले आपल्या मुखातून प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. परंतु आपल्या मुखामध्ये रामाचं नाम नाही. सकाळी उठल्यापासून जी सुरुवात होते ते रात्री झोपेपर्यंत. विचार करा, बरोबर की नाही? म्हणून सोन्याहून आपल्याला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, सोन्याहून पिवळा ना, अहो या देहाची किंमतच करू शकत नाही. सोनं लाखावर गेलंय काय हो, सोन्याची किंमत लाखावर पोहोचली, परंतु या देहाची किंमत करोडो नाही तर पैशामध्ये मोजता येण्यासारखी नाही. सोने नाशिवंत आहे, सोनं चांदी बाकी वस्तू बघा नाशिवंत आहे, परंतु हा जो नरदेह आहे तो सुद्धा नाशिवंत आहे, परंतु शाश्वती घेऊन जायचं. मुहूर्त आहे ना, मग मुहूर्ताला काय शाश्वती आहे, काय निवेदन ठेवता आलं पाहिजे? अखंड श्रीसेवा निष्काम दास्य भक्ती. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, लोखंडाला स्पर्श होतो परिसाचा आणि सोनं तयार होतं. तसंच आपल्या या देहाला स्पर्श प्रत्यक्षात भगवंताचं झालेला आहे, तो आपल्या हृदयात वास्तव्याला आहे. मग ज्याप्रमाणे मुहूर्त आहे, समर्थ म्हणाले दिवस हा उत्तमाचा आहे, आपल्या मुखामध्ये त्याचं नामस्मरण असणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्याचंच नामस्मरण असणं गरजेचं आहे. काही कमी पडून देणार नाही, बरोबर की नाही? आव्हानार्थे अक्षतम समर्पयामी, उष्णोदकम स्नान समर्पयामी, शुद्धोदकम स्नान समर्पयामी. बघा प्रत्यक्षपणे सुरुवात जी करून दिलेली आहे, समर्पयामी, धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, का दिलेलं आहे? देवासमोर आपण दिवा लावतो, धूपबत्ती लावतो, लावतो की नाही? कारण का त्या उदबत्तीचं आयुष्य कुठपर्यंत, जोपर्यंत ती जळत आहे तोपर्यंत तिचा सुवास सुद्धा दरवळत आहे. आणि एकदा का ती संपली की तिचं आयुष्य संपलं.
काय हो, मग तसंच आपलं आहे. मग आपलं आयुष्य सुगंधात कधी जाणार नाहीये. आपला आयुष्य संपूर्णपणे दुर्गंधीमध्ये, विषय वासनेकडे, त्या विषय वासनेला आपण आळा घातला पाहिजे. काय संकल्प केला पाहिजे की ज्या मी विषय वासनेमध्ये अडकलेलो आहोत त्या विषय वासनेपासून हा देह कसा सुटेल हे भगवंताकडे निवेदन जर ठेवलं ना तर नक्कीच या विषय वासनेतून आपली होईल. आणि समर्थ म्हणाले तुझ्या आयुष्यामध्ये मुहूर्त आजच नाही तर दररोज मुहूर्ताचा दिवस असणार आहे. आपण जन्माला आलो, मुहूर्तावर आलो का हो? नाही ना. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. चौऱ्याऐंशी लक्ष फिरून आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, आपली सं ज्याप्रमाणे बघा आपली शिल्लक होती, आपली पुण्याई होती, त्याचप्रमाणे आपल्याला आयुष्य प्राप्त झालेलं आहे. मग समर्थ म्हणाले आयुष्य प्राप्त झालेलं आहे, मग आयुष्याचं आपल्या जन्माचं सार्थक कसं होईल हे पाहिलं पाहिजे. कारण का प्रत्येकजण प्रत्येकाच्या कर्मानुसार गाडी खरेदी करत असतो, घर खरेदी करत असतो, सोने चांदी खरेदी करत असतो. प्रत्येकाच्या कर्माचा वेगवेगळा भाग असतो. समर्थ म्हणाले प्रत्येकाला घेणं गरजेचंच आहे, परंतु ठेविले अनंत तैसे चिरावे. त्यांनी वस्तू घेतली म्हणून आपण जर घ्यायला गेलो तर नाही ना. विचार करा, आपण काय करत असतो, शेजाऱ्यांनी घेतली ना मग आपल्या घरामध्ये सुद्धा असलं पाहिजे. परंतु खरंच आपल्याकडे पैसे नसतील ना, समाधानी असल्या पाहिजे की नाही आहे ना, पुढे आपण प्रयत्न करू आणि नक्कीच ती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कष्ट करू. परंतु आपण आपल्यामधला जो राग मत्सर आहे ना तो बाजूला ठेवून कार्य केलं तर नक्कीच कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. आणि प्रत्येक दिवसाला बघा आपल्या मुखातून रामनामाचं स्मरण, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वधावा. जय जय रघुवीर समर्थ.